नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील पोर्ले येथील खुनातील आरोपींना अटक. पोर्ले तर्फ ठाणे येथील सैन्य दलात पंजाबमध्ये कार्यरत असणारा युवराज गायकवाड आणि गावातील शेती करणारा विकास पाटील या दोघांमध्ये वाद होता. फेब्रुवारी महिन्यात दोघांमध्ये हाणामारी सुद्धा झाली होती. त्यानंतर ड्युटीवर गेलेला युवराज शनिवारी रात्री सुट्टीवर गावी आला होता. रविवारी सायंकाळी शेतातील कामे आणि जनावरांच्या धारा काढून विकास आईला दुचाकीवरून घेऊन घरी जाताना विकास याच्या आईसमोरच लाकडी दांडक्याने मारहाण करून विकास आनंदा पाटील याचा खून केल्याची घटना घडली होती. हल्लेखोर युवराज शिवाजी गायकवाड याच्यासह अनोळखी चौघेजण घटनास्थळावरून पसार झाले होते. गुन्ह्याची फिर्याद विकासची आई मालुबाई पाटील यांनी पन्हाळा पोलिसात दिली आहे. विकासच्या पत्नीबरोबर आरोपी युवराज गायकवाड यांचे अनैतिक संबंध होते. यातूनच विकास आणि पत्नीच्या नातेवाईकांनी युवराजला समज देऊनही ऐकत नसल्याने त्याला नोव्हेंबरमध्ये मारहाण केली होती. तोच डाव मनात ठेवून युवराजने रविवारी विकास पाटीलवर हल्ला केला. त्यात विकासचा मृत्यू झाला. हे कळताच युवराज साथीदारांसह घरातून फरार झाले होते. पन्हाळा पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषाच्या दोन पथकांद्वारे त्यांचा शोध घेत अखेर त्यांना अटक केली. मुख्य आरोपी युवराज शिवाजी गायकवाड, शरद पाटील, ओंकार वरुटे, सोमनाथ वरुटे या आरोपींना अटक करून त्या आरोपींना कोल्हापूर येथील न्यायालयात हजर केले असता त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.